रायगड जिल्ह्यात पर्यटन हंगाम जोरात सुरू झाला आहे. दिवाळी सण आणि सलग सुट्ट्यांमुळे रायगडच्या समुद्रकिनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे अलिबाग, मुरुडसह जिल्ह्यातील बहुतांश पर्यटन स्थळे हाऊसफुल झाली आहेत. पर्यटकांच्या आगमनाने व्यावसायिक देखील खुश झाले आहेत. पावसाळ्यातील चार महिने कोकणात मुसळधार पाऊस पडतो. त्यामुळे मुंबईतून होणारी जलप्रवासी वाहतूक बंद असते. परिणामी पावसाळ्यात पर्यटन व्यवसायावर मंदीचे सावट असते. तुरळक पर्यटक येतात, परंतु पावसाळा संपला की कोकण किनारपट्टीवरील पर्यटन हंगाम पुन्हा जोमाने सुरू होतो. दिवाळीपासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत तर एप्रिलपासून जून महिन्यापर्यंत पर्यटकांची मोठी रेलचेल या ठिकाणी पाहायला मिळते. सध्या याची प्रचिती रायगडमधील अलिबाग, मुरुड आणि श्रीवर्धन तालुक्यातील पर्यटन स्थळांवर येत आहे. सलग सुट्ट्यांमुळे अलिबागमधील आवास, सासवणे, किहीम, वरसोली, अलिबाग, आक्षी, नागाव, चौल आणि रेवदंडा येथे साधारणपणे पंचवीस हजार पर्यटक, तर मुरुड तालुक्यातील काशीद, नांदगाव, मुरुड या ठिकाणी पंधरा हजारांहून अधिक पर्यटक दाखल झाले. याखेरीज श्रीवर्धनमधील दिवेआगर, हरिहरेश्वर या ठिकाणीही गर्दी झाली आहे. पर्यटकांच्या आगमनामुळे रायगड जिल्ह्यातील रस्त्यांवर वाहनांची वर्दळ वाढली असल्याने मुंबई पुण्याकडून कोकणात येणाऱ्या पर्यटकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे.